मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी बीडमध्ये जाऊन आंदोलन करणाऱ्या Anjali Damania यांनी आता राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री dhananjay munde यांच्यासह भाजप नेत्या आणि मंत्री pankaja munde यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मुंडे बहीण भावाकडून वंजारी समाजाचा वापर होतोय. मी परळीतील प्रशासकीय अधिकारी एकाच जातीचे असल्याचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून मला दररोज सातशे ते आठशे कॉल केले जात आहेत आणि अश्लील भाषेचा वापरही केला जातोय, असा आरोप Anjali Damania यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये गेल्यानंतर मला परळीतील अधिकाऱ्यांबाबत माहिती मिळाली आहे. मला असं कळलंय की अगदी गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून परळीतील सर्व महत्त्वाच्या प्रशासकीय पदांवर वंजारी समाजातील अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते. मी संपूर्ण जातीविरोधात बोलले नव्हते, मात्र वंजारी समाजाचा मुंडे कुटुंबाकडून वापर केला जातोय. माझ्याबद्दल फेसबुक पोस्ट करून माझा मोबाईल नंबर शेअर केला जातोय. हे सर्व dhananjay munde आणि pankaja munde यांचे कार्यकर्ते आहेत, असा आरोप Anjali Damania यांनी केलाय. बीड जिल्ह्यात शासनाकडून जारी करण्यात आलेल्या बिंदू नामावलीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या नेमणुका होत नाहीत, असा आरोपही Anjali Damania यांनी केलाय.
जवळजवळ चार दिवसापूर्वी दोन माध्यमांशी बोलताना मी काही विधानं केली आणि काय होती ती विधानं की परळीमध्ये मी जेव्हा गेले तेव्हा तिथे मोठ्या प्रमाणावर उच्च पदांवर सगळे वंजारी समाजाचे लोक आहेत असं मी म्हटलं आणि त्याचा मी अभ्यास केला, त्याची सगळी लिस्ट बघितली, सगळे डिटेल्स घेतले आणि मग माझ्याला असं सांगण्यात आलं होतं की अगदी गोपीनाथराव मुंडेंच्या काळापासनं हे होत आलं होतं आणि एका त्या समाजाला म्हणजे वंजारी समाजाच्या लोकांना मोठ्या प्रमाणावर प्रशासनात घेण्यात आलं होतं. मग काही काळाने त्या सगळ्या लोकांना बीडमध्ये बोलवण्यात आलं. असं जे माझं विधान होतं ते कुठेही समाजाविरुद्ध एक चकार शब्द, कारण आजपर्यंत कुठल्या तुमच्यापैकी कोणाला सुद्धा माहित नसेल मी कुठल्या समाजाची आहे, कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे, कारण आजपर्यंत Anjali Damania म्हटल्यावर लोकांना कळत सुद्धा नाही की कुठल्या समाजाची आहे. पण मुद्दा हा आहे की जेव्हा मी कधीही कुठल्याही समाजाविरुद्ध बोलत नसेल तर मी जे बोलले ते का बोलले, तर त्याच्या मागचा माझा हेतू अगदी स्पष्ट करण्यासाठी मी दोन ट्विटरवर मुद्दाम ट्विट्स टाकले की भगवान बाबांसारखे जे संत होते, जे शैक्षणिक प्रबोधन करायचे, सांस्कृतिक प्रबोधन करायचे, असे जे लोक होते ते नेहमीच वंदनीय आहेत, नेहमीच आदरणीय आहेत. आणि मी कुठेही हा समाज कष्टाळू नाही, आळशी आहे किंवा काही काम करत नाही आणि त्यांना फायदा दिला जातो असं एक चकार शब्दांनी पण म्हटलं नाही. पण त्याच्यातला माझा तो उल्लेख काढून आणि सगळ्या त्या समाजामधल्या लोकांना पाठवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर झालंय. आणि ते कसं झालं, का झालं याच्याकडे तर मी येणारच आहे, पण जे मी म्हटलं ते किती त्याच्यात तथ्य आहे आणि त्याचा झालेला अभ्यास जो मी म्हटला त्याची सगळी यादी मी म्हटली ती देखील मी परत ट्विटरवर टाकली की अमुक अमुक माणूस या पदावर, तमुक तमुक माणूस त्या पदावर, तहसीलदार व्यंकटेश मुंडे, हे सगळी जी माणसं होती, सानप आहेत, मुंडे आहेत, ही सगळी उच्च पदावरची माणसं फक्त परळीमध्ये का? कारण शासनाचे काही नियम आहेत. आता आपण जर आरक्षण म्हटलं तर ते जसं व्हर्टिकल आहे तसं हॉरिझॉन्टल आहे आणि त्याच्यानंतर ज्या ज्या पद पदभरती होते ती कशी होत होती त्याच्यावर अनेक लोकांनी लढे दिले आणि ते लढे कसे दिलेत आता मी तुमच्या पुढे एक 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 मांडते. एक समिती बसली होती, त्या समितीने त्यांचा अहवाल दिला आणि त्या अहवालात सरळ सरळ दिसतंय की जिथे एकशे त्र्याऐंशी शिक्षक पदे होती तिथे पाचशे सव्वा पाचशेच्या आसपास ती शिक्षक, हे सगळेच्या सगळे डिटेल्स मी आता एक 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 मांडते. ओपन कॅटेगरीमध्ये किती होते, क्लोज कॅटेगरी.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून दूर करावं अशी मागणीही यापूर्वीच Anjali Damania यांनी केली होती. या पार्श्वभूमीवर आता मुंडे यांच्याकडून दमानिया यांना प्रत्युत्तर दिलं जातं का हे पाहावं लागेल.